Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज आहे सध्या पूर्णा येथे. पूर्णा येथे अखिल भारतीय बावीसवी बौद्ध धर्म परिषद पार पडत आहे. आपल्यासोबत सा- सोबत काही सामाजिक कार्यकर्ते मास्टर के के अनिल कांबळे दादा आहेत, त्याचे थेट आपण जाणून घेणार आहोत. दादा, अ, आज बावीसशे अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषद काय सांगतील, आव्हान करणार, काय सांगाल?
मी बावीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेस आलेल्या तमाम मराठवाड्यातील बौद्ध उपासक उपासिका व भिक्खू संघाचे या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. गेले बावीस वर्ष पूर्णा येथील बौद्ध उपासक उपासिका व गावकरी मंडळीच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून हा धम्म परिषदेचा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो. गेले एकवीस वर्ष आणि आजचे बावीसावं वर्ष पूर्णेला सर्व समाजाला धर्मांना सोबत घेऊन बौद्ध धम्माचं तत्वज्ञान या ठिकाणाहून या परिस्थितीच्या माध्यमातून आपण जगाला देत असतोस. कारण आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. ही बुद्धाची भूमी आहे आणि म्हणून गेल्या बावीस वर्षापासून सातत्यानं चीन, China, Korea, Japan, Sri Lanka, Thailand अशा विविध देशातून अनेक भंतेजींना डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंतेजी हे निमंत्रित करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून धम्मदेशना या ठिकाणी होत असते. सकाळी नऊ वाजता बाबासाहेब आंबेडकर येथील यांच्या पुतळ्यासमोर ध्वजारोहण, त्यानंतर बौद्ध विहार येथील ध्वजारोहण, त्यानंतर या धम्म परिषदेची पदयात्रा जवळपास अकरा वाजता आंबेडकर नगर येथून निघून आता साडेतीन चार वाजता ही धम्मपदयात्रा या ठिकाणी आलेली आहे. भिक्खू संघाच्या वतीने पूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मी उपासक उपासिकांना विनंती करतो की आपण आपल्या या बौद्ध धम्माचं आचरण पालन आपल्या कर्तृ कृतीतून दाखवलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं वाटतं.
सर, विखुरलेल्या समाजाला दादा काय आव्हान करणार?
माझी या समाजाला एकमेव विनंती आहे, बुद्धानं केवळ मानवानच नाही, मानवावरच नाही तर निसर्गावर, प्राणीमात्रावर प्रेम करावा असा संदेश दिला. त्या बुद्धाचे उपासक म्हणून घेत असताना, बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून घेत असताना जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन विशेष करून पोट जात किंवा विदर्भ मराठवाडावाद हे सगळं बाजूला सारून आता आपण बौद्ध धर्म बौद्ध उपासक म्हणून बुद्धाच्या पंचरंगी झेंड्याखाली, बाबासाहेबांच्या निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक झालं पाहिजे. एकजुटीशिवाय पर्याय नाही. आपल्याला सातत्यानं भंतेजी उपगुप्त महाथेरो मार्गदर्शनामध्ये सांगत असतात, जगाला बुद्धानं सांगितले एकतेशिवाय प्रगती नाही, त्यामुळे सर्वांनी एक झालं पाहिजे. विशेष करून मी तरुणांना विनंती करतो की समाजासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे. एकतेमध्येच शक्ती आहे आणि या शक्तीचा फायदा निश्चित स्वरूपात बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी होणार आहे.
दादा, अ, तरुण पिढीला आपल्या मार्फत काय आवाहन करणार? जी व्यसन आहारी जात आहे त्यांना काय आवाहन करणार?
मी एवढं सांगेल, बौद्ध धर्माचं पंचशील आम्हाला व्यसनापासून अलिप्त राहण्याचं राहण्याचं आवाहन करतं. आम्हाला या पंचसूत्रीतून मानवानं कसं जगावं हे सांगलं जातं. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सम्यक भोजन याचबरोबर सम्यक व्यायाम आपल्याला करणं आवश्यक आहे आणि सम्यक व्यायाम करण्यासाठी निर्व्यसनी असणं आवश्यक आहे. म्हणून मी येथील तरुणांना विनंती करतो की आपण व्यसनापासून दूर राहा. दारूच्या, गुटख्याच्या, सिगरेटच्या, तंबाखूच्या नादी लागून आपली जवानी व आपल्या बौद्ध धर्माचे उपासक, बलवान उपासक आपण गमावू नका. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण व्यसनापासून अलिप्त राहून बुद्ध धर्माचं आचरण आणि आपल्या आचरणातून बौद्ध धर्म या जगाला संदेश देणारा, शांती, सद्भावना, बंधुभाव व न्याय देणारा धर्म आपण जोपासला पाहिजे आणि जोपासण्यासाठी निरोगी असणं आवश्यक आहे.
तर हे होते आपले के के मास्टर आणि कावळे वस पूर्णा पूर्णा तालुक्याची आन बान शान. यासाठी पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज. मी सुमेध मस्के, पूर्णावरून परभणी.